वाखरी इथल्या रिंगणतळ आज माऊलींच्या जयघोषानं दणाणून गेला. यावेळी तिथे आलेल्या वासुदेवानं सुद्धा आणि माहूरगड येथून आलेल्या महाराजांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. त्यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता वाखरीच्या रिंगण तळावरती आहे आणि या रिंगण तळावरती आत्ता आपण बघितलं आजूबाजूला तर प्रचंड मोठा जनसमुदाय आहे, कारण संत तुकाराम महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि माऊलींच्या पालख्या याच ठिकाणी याच रिंगण तळावरती एकत्र येतात आणि इथून पुढचा जो प्रवास आहे पंढरपूरपर्यंतचा हा एकत्र होतो. या रिंगण तळावरती जेव्हा पालख्या येतात त्यावेळेला आपल्याला बघायला मिळतं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या दिंड्या असतातच आणि शिवाय कानाकोपऱ्यातून आलेले महाराज असतील म्हणा किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं संतांची सेवा करणारे, माऊलीची सेवा करणारे अशी सगळी मंडळी या ठिकाणी भेटतात. आता वासुदेव ही जी परंपरा आहे आपल्या महाराष्ट्राची ती जोपासणारे कारभारी माझ्यासोबत आहेत आणि त्याचबरोबर माहूरगडहून आलेले गुरुदास महाराज माझ्याबरोबर आहेत. आपण या दोघांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. महाराज नमस्कार, Jai Hari Vitthal. गेल्या किती वर्षांपासून वारी करताय आणि कसं वाटतं?
18वं वर्ष आहे. 5 माणसामध्ये दिंडी पालखी खांद्यावरची सुरू केली. 10-12 वर्ष पालखी चालवली. मग प्रतिसाद थोडा कमी कमी मिळायला लागलं उचलाबद्दल, तर मग आपण तरी दिंडी वारी चालू आहे. 18वं वर्ष आहे आणि ह्या दिंडीत आम्ही 18 वर्ष पहिले आम्ही फक्त ऐकत होतो की माऊलींची दिंडीमध्ये एक वेळ गेलं पाहिजे, पण ज्यावेळेस आम्ही या दिंडीत येणं सुरू केलं तर तब्येत बिघडो, किती त्रास हो, पण ह्या वारीत आल्याशिवाय आम्हाला एक महिना तिकडे झोप लागत नाही. त्यामुळे आम्ही वारीत आल्याशिवाय राहत नाही. मी दिंडी चालक आहे, दिंडी चालक आहे, मोकळी दिंडी आहे माझी.
नक्की. आपण जसं म्हणतो की वासुदेवाची परंपरा ही महाराष्ट्रातली फार पुरातन परंपरा आहे आणि त्याला एक दर्जा आहे, एक सामाजिक त्याला संस्कृती आहे किंवा इतिहास आहे. कारभारी आपल्यासोबत आहेत, मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. परंपरा चालवताय आणि गेल्या आणि कसं वाटतं?
परंपरा आज वासुदेव फेरी आलेली आहे. शिवाजी महाराजांच्या सुद्धा काळात वासुदेवांनी खबर दिली ती शिवाजी महाराजांना. एकनाथ महाराजांनी भारूड तयार केलं होतं एक वासुदेवावरील एकनाथ महाराजांनी. त्याच्यावर हे साधू संतांची वासुदेव म्हणजे फेरी महाराष्ट्रात लोककला म्हणून जागृती फेरी वासुदेव आहे. पण ही लोककला राहावो, लोकांनी जपावा, आम्ही तर करणारच आहे, पण लोकांनी जपावा, लोकांनी याचा आदर करावा, ही आमची पहिल्यासारखी आदर राहावा वासुदेवांची. तो इथून मोरबी हे टिकावा वासुदेवांची पिढी, अशी आमची इच्छा नम्र विनंतीनं. आणि माऊलींच्या पालखीमध्ये सगळ्याला शुभ इच्छा आहे. बोला कुंडली गवर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
या तुळशीला नाही माई बाप, नाही माई बाप,
काळ्या खडकावरी उगवल रोप,
काळ्या खडकावरी उगवले रोप,
तुम्ही एकादशी करावे
नारी तुळसई लावावे.
तुम्ही एकादशी करावे, अंधारी तुळसई लावावे. गोपाल कृष्ण हरी वासुदेव हरी. उरातलं येऊ लागलं.
वा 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 वा, अतिशय सुंदर अशी ही परंपरा आणि वासुदेवाचं हे गाणं कान तृप्त झाले आणि हे सगळं आपल्याला माऊलींच्या दिंडीमध्ये सातत्यानं बघायला मिळतं. माऊलींची दिंडी, माऊलींचा हा पालखी सोहळा अंतिम टप्प्यामध्ये आहे. आषाढी एकादशी अगदी 2 दिवसांवर आहे, त्यामुळे या सगळ्या याच्यामधला जो उत्साह आहे हा उत्साह ओसंडून वाहतोय असं म्हणायला हरकत नाही.
महाराज.
कॅमेरामन नित्यानंद नाईक सह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी वाखरीमधून.